नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करून आज काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याकडे घेऊन आलेलो आहे. आमचे प्रतिनिधी कृष्णात पोरे यांच्याकडून कागलमध्ये भाजपच्या वतीने तिरंगा रॅली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशभरात हर घर तिरंगा अभियानांतर्गत दिनाच्या पार्श्वभूमीवर भाजपा कागल मंडल वतीने कागल शहर येथे तिरंगा रॅली काढण्यात आली. भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली काढण्यात आली. कागलचे माजी आमदार संजय घाडगे, यशवंत उर्फ बॉबी माने, धनराज घाडगे, अरुण सोनुले, मंडल अध्यक्ष ॲडव्होकेट अमर पाटील, एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली ही रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. यामध्ये पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कागल परिसरातील नागरिक यांच्यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या तिरंगा रॅलीची सुरुवात कागलच्या स्टँडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार करून करण्यात आली. तिरंगा घेऊन पुतळ्याला अभिवादन करून जय भारत, वंदे मातरम की जय, भारत माता की जय अशा घोषणांनी सारा परिसर दाणादण सोडण्यात आला. घोषणांनी वातावरण भारावून गेले. स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानाचे स्मरण आणि नव्या पिढीला देशसेवेची प्रेरणा देणे हा या रॅली रॅलीचा उद्देश असल्याचे माजी आमदार संजय बाबा घाडगे यांनी सांगितले. कागल शहराच्या मुख्य मार्गावरून फेरी काढत राष्ट्रीय ऐक्याचा संदेश देण्यात आला. या रॅलीचा समारोप गै गैबी चौकातील महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमास मधुकर सावर्डेकर, रावसाहेब पाटील, अतुल घाडगे, धनंजय पाटील, सुनीता घराळ, रोहन साबळे, नानासो कांबळे, ज्ञानदेव पाटील, दिलीप कडवे, राजेंद्र जांभळे, आर के कुंभार, दत्ता सावंत, धोंडीराम पाटील, विजयसिंग जाधव, सरकार शिवराज भरमकर, अशोक कांबळे, मंजू करीरकट्टी, पवन पाटील, प्रणव निंबाळकर, अरुण तोडकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशीच रॅली चंदगड शहरातील भाजपच्या वतीने काढण्यात आली. या रॅलीमध्ये भाजपचे जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, लक्ष्मण गावडे, उद्योगपती तसेच मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे युवा उपस्थित होते. चंदगड येथील या रॅलीची सुरुवात पंचायत समितीपासून झाली. ती गुरुवार पेठेतून शिवस्मारक या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी या रॅलीचे विसर्जन झाले. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात तरुण तरुणींचा सहभाग होता.
भीमशक्ती सामाजिक कार्य संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा दक्षिण प्रभारी पदावर संजय कांबळे यांची नुकतीच निवड करण्यात आली. या निवडीबद्दल त्यांचे कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ही संघटना सामाजिक स्तरावर कार्य करते. या संघटनेच्या माध्यमातून समाजासाठी उपयुक्त असणे असे प्रश्न सोडवण्यासाठी सतत ही संघटना कार्यरत असते. सामाजिक न्यायमंत्री हंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर कार्य करत आहे. संजय कांबळे यांच्या या पदाच्या निवडीबद्दल त्यांचे सर सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. मराठी पत्रकार परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा संपर्क पदासाठी कागल तालुक्यातील सोनाळे येथील नारायण सुतार यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात आले आहे. नुकताच सन एकोणीसशे ब्याण्णवच्या दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या वतीने घेण्यात आलेल्या सत्कार समारंभामध्ये नारायण सुतार यांचा जाहीररित्या सत्कार करण्यात आला. चंदगड येथील मुस्लिम समाजाच्या वतीने नुकताच चंदगड येथील चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वासराव पाटील यांच्या उपस्थितीत मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की कागल येथील सर्जेराव पाटील या व्यक्तीने मुस्लिम समाजाविषयी केलेल्या फेसबुकवरील पोस्टमुळे आपल्या भावना दुखावलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. समाजामध्ये, देशामध्ये सामाजिक ऐक्य निर्माण राहण्याची गरज आहे. असे वक्तव्य होत असल्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत. याबद्दल सर्जेराव पाटील यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी यावेळी समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.